हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मम्मीने मच्छी आणली मार्केटमधून, पण मी नाही बनवणार, मम्मी बनवणार आहे. कारण की मम्मी आमच्या म्हणजे मी ओडिसाची आहे, आमच्या ओडिसामध्ये कसं बनवतात मच्छीचा कालवण तसं बनवणार आहे मम्मी आज. त्याला तुम्हाला मी दाखवणारच आहे ते कसं बनवणार आहे ते. चला मग किचनमध्ये. तर मम्मीने इथं मच्छी फ्राय करायला ठेवले आणि मच्छीचा कालवणमध्ये वाटण का लागणार आहे तर वाटण पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा वाटणमध्ये काय काय, जिरा, राई, लसूण, अद्रक, अजून काय काय टाकणार आहे मम्मी? अख्खे धणे, खडे प खडे मसाले आहेत, दालचिनी आहे का, आणि हा स्टार फूल, काळी मिरी, छोटी वेलची, एवढंच काय, आणि ही मोठी वेलची.
दालचिनी म्हणून.
बस झालं एवढं. मम्मी गेली वाटण वाटायची मच्छी आपण पलटी करून घेऊ. आमची तर मच्छी आपण कडक फ्राय करतात, नंतर त्याचा कालवण तयार करतात, बनवतात. म्हणजे जास्त पण कडक नाही, थोडं मीडियम असं थोडं. हे बघ इथं मी केले हे असं, म्हणजे मम्मी आणि मी दोघी मिळून करते, पण फ्राय मम्मी आणि मी दोन्ही मिळून करते, कालवण मम्मीच करणार आहे. आणि इथं बघा आपलं वाटण तयार झालं आहे. आता मम्मी घेते कालवण करायला. तर मम्मी आता कालवण बनवायची तयारीला लागली आहे. मम्मी इकडे बघ. तर तुम्हाला मी आता जवळ दाखवते मम्मी कशी कालवण बनवणार आता. आता आपले घरगुती मसाला सगळं टाकायचं, म्हणजे हळद, मिरची पावडर, गरम मसाला. ओके, मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा, कारण सगळा कच्चा कच्चा आहे ना, नाही चांगला फ्राय केला की परत ते वास येईल.
मम्मीला थोडीशी मदत मी पण करते. असं पाणी वगैरे. मसाला झालेला आहे फ्राय. आता मम्मी पाणी टाकते, पाणी आणि मीठ टाकल. बघा कलर किती छान आले. आता ह्याच्यामध्ये मम्मी आंबा टाकते, कारण की आंब्याचा सीझन आहे ना. आता मच्छी टाकून घेऊ. हा बघा आपला मच्छीचा कालवण तयार. चला आता जेवायला बसूया. पहिले गॅस बंद करून घेऊ. इथं मी आणि पियू जेवायला बसलोय. पियू आज आईने बनवलं मच्छीचा कालवण. खा बघ काय झालंय, काय झालंय, असं झालंय.
मस्त. हे बघा आमची मास्टर शेफ.
आई आमची मम्मी माझी अनुष्काची आई आहे. आता मी पण घेते जेवायला आणि अजून तुम्हाला दाखवते बघा काय.
I
आणि हे बघा आमचा अनुष्काचा बड्डेचा व्हिडिओ बघते आम्ही. आई बघ की जवळ जाऊन बघते. किती बड्डे पिवा ती मम्मी बघ.
तूच आहे ती.
तर जेवण झालेलं आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे मम्मीच्या हातातला मच्छीचा कालवणचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.